उदगीर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पंचशील ध्वज दिन साजरा बौद्ध धर्माचा ध्वज दिन हा जगभर दिनांक आठ जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो आज रोजी उदगीर तालुक्यातील विविध गावात पंचशील ध्वज फडकावून साजरा करण्यात आला पंचशील ध्वज हा पाच रंगाने तयार करण्यात आले असून प्रत्येक रंग अर्थपूर्ण व परिवर्तनशील अर्थाने वापर करून धर्माचे प्रतीक बनविले आहे या ध्वजाचे व दिनाचे औचित्य साधून दिनांक आठ जानेवारी रोजी शहर व ग्रामीण भागात पंचशील ध्वज फडकविण्यात आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ अधिकारी प्रवीण अधिकारी यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला यावेळी पोलीस निरीक्षक पुजारी बाबासाहेब सूर्यवंशी मारुती तलवाडकर प्राध्यापक शाहूराज शिवंडे पप्पू गायकवाड बालाजी गायकवाड सुनील मोरे यशोदीप सूर्यवंशी धर्मा गायकवाड तानाजी सोमासे सोनू सुभाष राजेश धरमदास हरी लक्ष्मण, राहुल, कुमार सिंग, मांगीलाल आदी सह समाज उपस्थित होते. मौजे गंगापूर येथे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका आमले यांच्या हस्ते पंचशील ध्वज फडकविण्यात आला. यावेळी उद्धव कांबळे, रमेश कांबळे, सुनील गोडबोल, उमाकांत कांबळे, चंद्रकांत कांबळे, दत्ता कांबळे, दैवाशाल कांबळे, सुमित कांबळे, अतिशय कांबळे, ज्योतिराम गायकवाड, शिवाजी सूर्यवंशी, संदीप कांबळे आदी उपस्थित होते.